आम्ही बॉर्डरवर पोहोचलोय फायनली. ती नेपाळची बॉर्डर ही आपली इंडियाची बॉर्डर आहे. फायनली आम्ही तिकडे जातोय. हॅलो बोलत आहे.
हॅलो बहिणी.
आम्ही दहा वर्षापासून बेस्ट फ्रेंड्स आहोत आणि दहा वर्षाच्या नंतर आम्ही आज पहिल्यांदा ट्रिप काढली आहे ती डिरेक्ट नेपाळ.
येस.
ऐकलं का सोनूने काका? ऐकलं ना? काय सोबत सांगू तुम्हाला, लिफ्ट लागत नाही तुमच्या ढोंगाला.
आल्या आल्या बॉर्डरवरती बापाचं स्टॅच्यू दिसलंय, खतरनाक.
बघा यांचं प्रेम बघा किती आहे.
किती रुपये घेतले?
Come to Nepal.
Second meal of the day.
भारी आहे ना पण.
हम्म.
हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती, आमच्या चॅनलवरती. कारण आज हा आमचा खूप मोठा आणि खूप भारी ब्लॉग होणार आहे. कारण आम्ही आता चाललोय,
आम्ही चाललोय देश सोडून
देश सोडून पळून चाललोय आम्ही. का तर दुसऱ्या देशात चाललोय, पळून नाही चाललोय, फिरायला चाललोय आम्ही.
दुसऱ्या देशात.
आणि खूप मस्त ट्रिप होणार आहे आमची, प्रमोशन रिगार्डिंग आणि खूप काही कामं आहेत तिकडे. सो आम्ही इंडियातून चाललोय नेपाळला आणि खूप सारी मजा करणार आहे आम्ही विथ my all friends आणि खूप मजा येणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा, because आज आमचा आहे ट्रॅव्हलिंग डे. आणि माझ्यासोबत आहे Rohan, Vaibhav, Aarti, my friend super आणि हा सौरभ
हॅलो गाईज.
आणि अजून पण आहे आमच्यासोबत मंथन दादा. सो खूप मजा वाटते आणि खूप छान वाटते because सुपरची आणि माझी ही फर्स्ट ट्रिप आहे सोबत,
येस, किती वर्षानंतर?
खूप पहिलीच ट्रिप आहे.
दहा. आम्ही दहा वर्षापासून बेस्ट फ्रेंड्स आहोत आणि दहा वर्षाच्या नंतर आम्ही आज पहिल्यांदा ट्रिप काढली आहे ती डिरेक्ट नेपाळ, देशाच्या बाहेर.
येस. आणि खूप हो आणि खूप मस्त फिरून येणार आहे आम्ही. सो आता आम्ही आलोय आपल्या पुणे स्टेशनला. ट्रेन येते कारण आमची जी पनवेलची होती ट्रेन ती कॅन्सल झाली. कॅन्सल म्हणजे ती निघून गेली, आम्ही लेट आलो. सो आता आम्हाला ठाण्यावरून पनवेलला जावं लागेल.
आम्ही
तर आमची दुपारी तीन वाजताची ट्रेन आहे, Panvel to direct Nepal border पर्यंत जाते, सोनोली बॉर्डर ना. हा. सो तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा. आजचा ट्रॅव्हलिंग डे आणि खूप मजा येणार आहे. So stay.
एवढ्या वेळेच्या प्रतीक्षेनंतर आता आम्ही उतरलोय ठाणे स्टेशनला, because आम्हाला इकडून जायचंय पनवेलला. सगळे वैतागले, ते सगळे छान बसले होते आणि माझ्या रोहनला रोहनला माझ्या बिचाराला जागा नव्हती, पाय सुजलेत. कुठून उभा होता रोहन तू?
पुणे पिटाउन से पिटाउन से ठाणे तक.
का आता कल्याण तक. आणि मग कल्याणला जागा भेटली रोहनला आणि मला छानपैकी. आणि आता इथे सिद्धार्थ येतोय because माझं एक पार्सल होतं ते घेऊन येतोय तो. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे ठाण्यावरून लगेच निघणार आहे निघणार आहे पनवेल स्टेशनला. खूप दिवसानंतर मुंबईला आले, लोकल बघितली, खूप छान वाटते, मजा येते. सो आता आम्ही जाऊया पनवेलला आणि खूप छान पाऊस चालला इकडे. बघा सुप्रिया किती मटकती तिकडे.
काय सोबत आहोत तुम्हाला लिफ्ट लागत नाही तुमच्या ढवायला. हा मला नाही येतं म्हणे.
इकडे कुठं?
म्हटलं ट्रिप खूप अनएक्सपेक्टेड प्लॅन झाली आमची. रात्री दीड दोन वाजता नेपाळला जायचं व्हिडिओ बघता बघता आणि प्लॅन झाला.
असाच प्लॅन होत असतो.
असाच प्लॅन झाला आणि सगळे काम इकडे तिकडे कॅन्सल करून आम्ही ट्रिप प्लॅन केली.
येस, कुठलाही प्लॅन हा विचार करून होत नाही, तो अनएक्सपेक्टेड असाच अचानकच चला चला म्हणलं का. तसंच रोहननी मी आणि सुप्रियाने प्लॅन केला अचानक. काय वाटतं रोहन तुला, आपण चाललो फिरायला?
मला खूप भारी वाटतंय, झोप आली पण
सगळ्यात जास्त रात्री तीन तासात झोपला आम्ही, एक पण नाही मिनिटं झोप.
एकदम.
हो, खरंय खरंय. We all are witness.
Witness किती आहे?
खरंय खरंय.
खरंय. तुम्हाला मला अर्ध्या तासाचा पॉवर नॅप सुद्धा नाही होऊन दिला या लोकांनी. पॉवर नॅप बोलत तर पॉवर काय बोल काय बोलत होता?
Power bank.
Power bank.
आणला तीन तास झोप घेतली, चार तास तो उभा आहे, मी ते नाही दिसलं आणला. बसले तिथं कोण म्हणा ना बसतो का येऊन माझ्या राहतो थोडा वेळ.
म्हणूनच तोंड फुगलं होतं तुझं.
हा हा आणि यांच्या बॅग बॅग मग एक बॅग तिथं यांच्या समोर थांबलो तिथं. यांच्या लाज नाही.
माझी बॅग माझ्या जवळ.
बसलो पाय दुखलाय पाय धुतलं का मी.
तुझे भाऊ होते दोन्ही पण. हे तोंड बघ ना कसं कडले बगळ्यावानी. <laughs> सौरभ सौरभ.
मला तरी घाला ना, मला खरं आवडत नाही असं छत्रत दुखू लागलं.
हे ड्रायव्हर मी चाललं नाही. मला नाही.
अँटी उद्या उद्या अँटी.
रोहन म्हणतोय सुप्रियाला बी नाईन मध्ये पाठवू बघ. <laughs> सिंगल सीट
उधर एक अच्छा लड़का होगा तो कोई बात नहीं, उससे बातें करते करते पूरा नेपाल you know
explore कर दूंगी.
सोन ऐकलं का सोनूने काका?
चलेगा चलेगा क्या तुला?
ऐकलं ना काकू? मग आता तुम्ही पहा, आता तुम्ही तुमचं पाहून घ्या, मी काय बोलू शकत, तुमचं फॅमिली मॅटर आहे. आमची जिरली.
नाही, मम्मी मला बोललेली आहे आता लग्नाचा विषय काढायचा आहे तर कोणी
नाही पण त्यांनी मम्मीला नाही सांगितलं, तो सोनवणे काका बघा म्हणलंय.
काका पप्पा लग्नासाठी मुलगा शोधणार आहे मी तिकडे जाऊन.
आणि फायनली मुंबई म्हणजे पनवेल टू गोरखपूर एक्सप्रेस आम्ही त्या ट्रेनमध्ये बसलोय आणि आम्ही निघालोय आता नेपाळसाठी.
काय झालं कुठं?
आता
नेपाळ. अरे थंडी वाजते मित्रांनो, होडीच घालून घेतो.
काय याच्या गावाला नको रोहन, राहू देत ना.
नाही थंडी वाजायला लागली.
ओके, सो आता आमची ट्रेन निघाली आहे आणि खूप छान वाटतंय कारण आता अचानक झालेली ट्रिप ही सक्सेसफुल झाली आमची.
दानिश नाव का दानिश?
आणि काय रे, किती बडबड करतोस रे, किती बडबड करतोस रे कट्टे
अरे काय जवळ बी येते तिथं बी.
हा पाय कोणत्या कामाचा नाहीये का?
दानिश,
घालायला
मला डिस्टर्ब करतायत हे ब्लॉग मध्ये.
काय बोलतोस? सकाळ समजून उठलोय आपण, साडे दहा वाजलेत रात्रीची.
रात्रीचे.
दिवस रात्र काय समजणार.
भूक लागली आता, काहीतरी करू ऑर्डर.
माझी झोपच व्हायला.
डोळे जळजळ करतात.
माझे बघ कसे झालेत लाल. मी झोपले होते थोडा वेळ, आता उठले कारण रोहन म्हणलं जेवण करायचं, जेवण ऑर्डर केले करायचंय ना.
जेवण करू म्हणलं.
खाली बसले, जाम सर्दी झाली मला, कसं तरी होते, झोप काय पूर्ण होत नाही. सो जेवण करून परत झोपणार आहे आणि तुम्हाला
हम्म.
भाऊ नाही आले हॉटेल एखादी?
उद्या सकाळी भेटेल मी, कारण आमचा हा दोन दिवसाचा प्रवास आहे, आम्ही उद्या संध्याकाळी पोहोचणार आहे.
नाही ना, बघ ना, मी चेक केलं. पडा यार एखाद्या हॉटेल.
शेर मेरा बाय.
ये देख मेरा भाई क्या खा रहा है.
रुक ना, अंदर जा रहा.
काय आणलं दादा?
चल तिकडे वाच.
जे भेटेल ते आणलंय.
जे भेटेल ते. काही नसतं भेटलं चहा पिऊन.
तू खाऊन आली बाहेरून?
का बरे.
काय पडलं?
Good morning. झोप झाली माझी, तरी पण झोप येते मला, कारण मला रात्री खूप सर्दी, नाक जाम, घसा जाम, आवाज तर चेंज झाला कालच्या पेक्षा. झोपायला त्रास होतो, अजून पण दुखतोय नाक. रात्री हे जाम होतं, आता दोन्ही पण जाम.
पाणी बॉटल पाणी.
मस्तपैकी फ्रेश होतो, ब्रश वगैरे करतो, चाय नाश्ता करतो. चष्मा आम्ही आता पोहोचलोय कानपूरमध्ये. आता कानपूर मधून आम्ही निघू कुठे रोहन?
कुठं काय station?
I don't know. तुझ्याकडे मॅप आहे, रोहनकडे मॅप आहे.
बघायला
आम्हाला उतरायचं आनंदनगर मध्ये. आता आम्ही पोहोचलोय कानपूरमध्ये. एवढे गरम होते बाहेर, आतमध्ये मस्त एसी, आम्हाला टेन्शन नाही. पण एसीने माझं नाक सगळं जाम झाले. खाल्ले आता पोटभर जेवण करू. रोहन जेवण करायचं राहिलंय. रोहनची अंडा थाळी आलेली आहे, मी व्हेज खाल्ले आज. सो चलो, आम्ही पुढच्या प्रवासाला निघूयात आपण.
गोरखपुर को जाने वाली गाड़ी एक पचास छियासठ प्लेटफॉर्म नंबर तीन पर खड़ी है. आज यह गाड़ी आनंद नगर तक ही जाएगी.
आम्ही फायनली पोहोचलोय आता लखनौ स्टेशनला आणि लखनौ स्टेशनवरून आता गाडी निघेल पुढे. तोपर्यंत ये देखा, ये देखा, मिल गया. कैसन बा. सो आता आम्ही पोहोचलोय लखनौला आणि मस्त आहे लखनौ, छान आहे. खूप वेळ झाला गाडी इथे थांबली आणि रोहन बघतोय मोबाईल, सुप्रियाची झोप चालली आहे. कसं वाटतंय रोहन तुला, आपण लखनौ पर्यंत पोहोचलोय अजून?
खूप छान वाटतंय आणि झोप पण आली आता.
का?
जेवले तर.
आपण आज किती वाजेपर्यंत पोहोचू आनंदनगरला?
दस बजे तक, दस साडे नऊ, साडे नऊ, दस.
म्हणजे नेपाळ बॉर्डर क्रॉस करायला वेळ लागेल ना?
बघू आता सिच्युएशन काय होती, रात्री जाणार आपण एवढ्या.
हो. आणि भरपूर जणांचं मला हे टेन्शन आलंय, तर या लोकांकडे आधार कार्ड यांनी आणलेलं नाहीये. ह्यांनी आणले स्क्रीनशॉट, फोटो है ना, फोटो. त्या काय ही बी हिरोईन हा एवढे देश फिरती आणि आधार कार्ड घेऊन नाही आली.
क्या
खाना गरम खाना.
आधार कार्ड आणलं ना?
पासपोर्टचा फोटो पण माझ्याकडे.
वो वो लेके जा.
हा, मी पण आणलंय.
व्हेज बिर्याणी, पुरी भाजी, आलू पराठे,
वो मत निकाल, रुक रुक, वो मत निकाल, रुक.
चाय पिऊ वाटलंय मला चांगला एखादा कडक वाला.
अरे लवड़े, वो मत निकाल तो
इडली सांबर, खाना खाना. बघूयात.
राहून दे तू वापरते.
दिखा काय
चांगली चहाच नाही मित्रांनो, आतापर्यंत दहा वीस चहा पिले आम्ही, कॉफी पिलाय का बरोबर नाही.
लास्ट पनवेलला पिलेली चांगली होती.
हा.
अभी वो निकलेगा पागल, इसलिए बोल रही थी वो डब्बी का ले जाओ, वो भी सेम ही रखा है मैंने.
आपल्या इकडं छान चाय भेटतो, या साईडला असं एकदम पाण्यासारखं पातळ चहा भेटतो सर.
ये अरे बघा ह्यांचं प्रेम बघा किती आहे.
ए बस.
बघा रोहन किती ऐश्वर्याला प्रेम लावतोय. तुम्ही लावता तुमच्या गर्लफ्रेंडला प्रेम.
प्रेम रोहन
ओढू का त्या? हम्म? ओढ ओढ.
ये बघा,
मस्तपैकी फ्रेश झाले आता, कारण खूप वेळ झालं कसं तरी एकदम चिकचिक होते.
यो बघा, यो आमच्यात नाही हा.
हे आशिक इकडं.
ये आशिक हूं मैं, कातिल हूं मैं.
रोहनने आता मस्तपैकी आता बारा टंकी ना रोहन, बाराबंकी बाराबंकी स्टेशनला गाडी थांबली आहे.
बारा मंकी रे.
लखनऊ नंतर लागला आम्हाला बाराबंकी. आणि असंच आता दिवसभर आराम करून मज्जा मस्ती करून आम्ही पोहोचलोय आता सिद्धार्थ नगर पासून थोडस पुढे एक पाच मिनिटामध्ये आम्ही उतरतोय. आनंदनगर येते, तिकडून आम्हाला सोनाली बॉर्डर क्रॉस करायची आहे, म्हणजे आम्ही जाणार आहोत नेपाळमध्ये. आता असंच समजा की एक इंटरनॅशनल ट्रिप चालू आहे, कारण नेपाळ आपला शेजार धर्माचा देश आहे. तर आपल्या इंडियातून आपण क्विकली नेपाळमध्ये ट्रान्सफर कर ट्रान्सफर नाही सॉरी जाणार आहोत.
काय सबक द्यावा.
इंडियामधून क्विकली नेपाळमध्ये जाणार आहोत आणि खूप मजा येणार आहे. आता एवढं आमचं लगेज आहे आमच्याकडे, खूप सारे इकडे तिकडे इकडे आणि बरेच जण आहेत सोबत. हाय रोहन, किती वेळात उतरतोय आपण?
काय नाही ती अं, मागच्या स्टेशनवरून सिद्धार्थनगरवरून तीस किलोमीटर होतं लुंबिनी.
काय हा मग येताना जाऊ ना आपण.
हा, हे पाठी बसले आम्ही. यस.
येताना आम्ही लुंबिनीला पण जाणार आहे. सो आता आमची इथून उतरायची वेळ आली. याच्यानंतर नेपाळ बॉर्डर वरती खूप इन्क्वायरी होईल, आमचं आधार कार्ड वगैरे दाखवावं लागेल आणि करन्सी पण आम्हाला चेंज करावी लागेल.
केस काय झाले ते
नेपाळचे पैसे चेंज होतील ना रोहन, आपले पैसे तिकडे चेंज होतील ना?
काय होता झालं माझा
हम्म आपले एक हजार तर नेपाळचे सोळाशे रुपये आहेत. तर तसं खूप काही इथे करावं लागतं, आधार कार्ड वगैरे दाखवून. तुम्ही कधी नेपाळमध्ये येताय?
ते सांगूच ना आपण ब्लॉग मध्ये यांना कळेलच ना आपलं. स- सब समझेंगे कि क्या होगा क्या नहीं होगा, सिम कार्ड कौन सा लेने का है, कौन सा नहीं लेने का है.
यार आधार कार्ड नाहीये माझ्याकडे. शेट.
आता हिला आम्ही बॉर्डरवर सोडून देतो आणि दुसरी ट्रेन डायरेक्ट किती एक तारखेनंतर आहे, तोपर्यंत हिला आपल्या इंडियाच्या बॉर्डरवरती कोणी सांभाळत असेल तर मला सांगा, आमची मुलगी आम्ही तिथे ठेवून जाऊ. <laughs> चला तर गाईज, आम्ही एक उतरते पाच दहा मिनिटामध्ये. सो तुम्हाला मी खाली गेल्यावरती भेटते की इकडे काय काय प्रोसिजर आहेत
किती वेळ दाखवतोय बघा बरं,
हे मी बनवू का तुझ्या मोबाईल मध्ये?
सगळ्या नेपाळमध्ये एंट्री करण्यासाठी, कारण
चेक करा बरं.
कसं बनवू सांग ना.
तुम्ही कधी नेपाळ आला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची गरज लागणार आहे. सो भेटूया थोड्या वेळात.
कसं बनवू?
फायनली फायनली आम्ही उतरलोय आनंदनगर बॉर्डरला. हे आमच्या मटेरियल आहे इकडे सगळे. रोहन कैसा लग रहा है? Super एक्साइटेड?
बहुत बढ़िया. येस, गरमी खूप आहे रे.
खूप गरमी आहे इकडे, डेंजर किड आहे तिकडे. हो का लाईट तिकडे साईडने. अरे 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 अरे
तुला विसरलं का मला आता हे?
बॉर्डरला जायला खूप लोक एडत काढतात. कोणी तीन हजार बोलतो, कोणी चार हजार बोलतं, कोणी काही सांगतं रेट, आणि खूप इरिटेट करतात काही काही लोक. एक तर थोडंसं ड्रिंक वगैरे करून, तर आमच्यासोबत मुली आहेत म्हणल्यावरती थोडंसं आम्हाला रिस्कच वाटत होती. त्याच्यामुळे एक दादा भेटले की माझा जो फ्रेंड आहे योगेश, त्यांचा आता गावच नेपाळ आहे, सो त्यांना इकडचं सगळं माहिती आहे. तर त्याला कॉल केला तर त्याने आम्हाला मस्तपैकी एक दोन हजारमध्ये गाडी बुक करून दिली. आम्ही सात जण आहोत. तर आता आम्ही ह्या बोलेरोमध्ये चाललोय.
आमच्या बॅग्स आता ठेवल्यात आतमध्ये. आता इथून आम्ही निघतोय बॉर्डर पर्यंत. ही गाडी जाते सोनोली बॉर्डर पर्यंत आणि तिथून मग आम्हाला आमची इन्क्वायरी वगैरे करतील ते लोक आणि त्याच्यानंतर आम्हाला चालत बॉर्डर क्रॉस करावी लागेल आणि तिथून मग बुटवल, हां बुटवलला जायचं आहे आम्हाला. सो चलो अभी मिलते. इकडून गाडी निघेल कारण इथून खूप वेळ लागणार आहे तिथे जायला आणि तिथून इथून काहीतरी साठ किलोमीटर आहे आणि तिथून परत आम्हाला अं, काठमांडूला जायचं आहे. त्याच्यामुळे खूपच लेट होईल आम्हाला. आमची अख्खी रात्र आज प्रवासात जाणार. आम्ही तीन दिवस झाले ट्रॅव्हलच करतो. सो निकलते. आल्या आल्या बॉर्डरवरती बापाचं स्टॅच्यू दिसलाय खतरनाक. कोणसा एरिया काय दादा हे?
आंबेडकर चौक, आंबेडकर नगर बोलते.
आनंद नगर. बोल ना. फायनली दोन मिनिटामध्ये बॉर्डर क्रॉस करतोय आपल्या इंडियाच्या बॉर्डरवरती आम्ही आणि तिकडून एक पाच मिनिटं चालत पुढे गेलो अजून की आम्हाला नेपाळ बॉर्डर लागेल. तर आता इथे खूप लेट झाले आम्हाला यायला, सव्वा बारा झाले. आता बघू काठमांडूसाठी गाडी भेटते की नाही. भेटली पाहिजे because आम्हाला आज रात्रीचाच प्रवास तिकडे जाऊन संपवायचा आहे. म्हणजे मला नेपाळमधलं आम्हाला सगळं काही एक्सप्लोअर करता येईल. सो बघूयात.
फायनली
बॉर्डरवरती आलोय. किती रुपये घेतले त्यांनी? किती रुपये घेतले?
Come to Nepal. साडेतीन हजार.
फक्त आणला एक मिनिट.
नाही रे,
फ्लाईट मोड, फ्लाईट मोड
साडेतीन हजार रुपये सांगितले होते, पण भैयांनी दोन हजारामध्ये आम्हाला इथे आणून सोडलं.
Nineteen hundred.
So तुम्ही कधी आलात ना तर हे भैया जर तिकडे दिसले कधी तर तुम्ही नक्की भैयाच्या या बोलेरोमध्ये या, चांगले ड्राईव्ह करतात.
आपका नंबर बोल दो, आपका नंबर बोल दो.
नंबर बोला.
हा
टूरिस्ट घूमने के लिए ये अपना घर.
हा होतोय. हा आम्ही बॉर्डरवर पोहोचलोय फायनली. ती नेपाळची बॉर्डर ही आपली इंडियाची बॉर्डर आहे. फायनली आम्ही तिकडे जातोय.
पुढे आहे म्हणे.
त्या बघा, ही ब्लॉग चालू केला, बंद बी झाला.
कुठे करू?
असंच करायचं.
ब्लॉग बनाते हैं यूट्यूब इंस्टा पर.
सो गाईज आता आम्हाला बॉर्डरवरून आम्ही गाडी केली आहे, कारण खूप कन्फ्युजन करते इकडे लोक की पैसे जास्त हे करत होते, पण अं, योगेशनी त्यांच्याशी अं, वार्ता केली आणि आम्ही निघालोय आता बुटोलसाठी, कारण बुटोलवरून आम्हाला काठमांडूची गाडी भेटणार आहे. आणि आमच्यासोबत आहे कृष्णादाई.
अँ हेलो बहिनी.
हॅलो बोला ताई.
ओ सर, तिनीहरू स्टुडेन्टहरू हो, इन्डियनहरू हो.
कृष्णाबाईंनी खूप मदत केली आम्हाला इकडं. थांबा. आता फायनली आम्हाला बुटवल मधून काठमांडूसाठी गाडी भेटते, पण काठमांडूचा रस्ता I think बंद आहे, त्याच्यामुळे ही गाडी पोखरावरून फिरून जाईल. तर आता नाईट व्ह्यू बघायला भेटेल पोखराचा. रस्ता खूप असा असा आहे आणि जे कृष्णादाई भेटले होते आम्हाला ते खरंच खूप छान होते. त्यांनी खूप मस्त आम्हाला इन्फॉर्मेशन दिली सगळी आणि इथपर्यंत आणून सोडलं. सो आता इथून पुढचा प्रवास कसा होतोय माहिती नाही. एकदम झोप झोप आली एवढी डेंजर, पण ठीक आहे, आम्ही झोपून जाऊ.
ओके, सॉरी, काच उघडी राहिलेली, सो एसी थोडंसं हे होते. सो छान प्रवास होईल आत्ताचा, पण झोप आली तर आम्ही झोप काढू. आणि हा ट्रॅव्हलिंग ब्लॉग लवकरच माझ्या चॅनलला अपलोड होईल, कारण ट्रॅव्हलवाला हा सेपरेट ब्लॉग पडणार आहे. त्याच्यानंतर नवीन दिवसाचा उद्या नवीन ब्लॉग चालू होईल की आम्ही काठमांडूमध्ये कुठे जाणार आहोत. सो ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर एवढे आठ दहा दिवस माझ्या चॅनलवरती असेच राहा, तुम्हाला नवीन सगळं काही बघायला भेटेल. आणि नेपाळमध्ये एंट्री केल्यावरती मला खूप भारी वाटल्या काही गोष्टी, कारण एंट्रन्स पासून सगळ्या गौतम बुद्धांच्या मूर्त्या इथे एवढ्या सुंदर आणि खूप छान, एकदम बघण्यासारखं आहे. म्हणजे रस्ते पण तेवढे क्लीन आणि लोक पण खूप चांगले आहेत. तसं पण नेपाळी फॅमिलीशी मी आधीपासून खूप कनेक्टेड आहे आणि हे लोक खरंच खूप प्रेमळ असतात आणि छान पण असतात.
अरे रोहन, याला पाठीमागे कसं करतात? पाठीमागे.
सो मला तर खूप छान वाटलं. सो तुम्ही कधी येताय ना, तर आता मी जसं जसं सांगितलं कुठून कितपर्यंत कसा प्रवास झाला किंवा किती रुपये लागले. आनंदनगरपासून सोनोली बॉर्डरपर्यंत यायला आम्हाला एकोणीसशे रुपये लागले. आणि बॉर्डरपासून सगळं जेव्हा आमचं चेकअप झालं सगळं, त्याच्यानंतर आम्हाला बुटवलपर्यंत यायला सोळाशे रुपये लागले, म्हणजे नेपाळ करन्सीमध्ये होतात अडीच हजार रुपये. सो तिथे आम्हाला त्यांनी सोडलं आणि बुटवलमधून आम्हाला लगेच बस होते, ते कृष्णादादांनीच आम्हाला बस करून दिली. तर इथून आपल्या इंडियन रुपीजमध्ये सेवन फिफ्टी पडतं पर पर्सन.
और खाने के लिए कितने रुपए? नाश्ता के लिए देखे अब आगे. काय मग घरी नाही मग तिला मग.
डायरेक्ट डोंगराच्या कडेने गाडी चालली, खतरनाक रस्ता आहे गोल गोल नुसता. नाश्त्याला थांबली आमची गाडी इथं गरुड खाजा घरला.
एवढं मोठं गाड्या थांबली. एवढं.
इथं कुठं गाडी?
तर नेपाळी करन्सीमध्ये मी केले पाच हजार रुपये हे केलेत. आपले पाच हजार म्हणजे यांचे आठ हजार आहेत, तर आठ हजार मी करून घेतलेत. बाकीचे आता काठमांडूला गेल्यावर करतो, कारण आमच्याकडे काहीच पैसे नव्हते. आणि माझा फोन पण आता ऑफ होतोय आणि जेवण नाही आम्हाला भेटलं नाही एवढ्या वेळ. आम्ही कालपासून ट्रॅव्हल करतोय, तीन दिवस झाले व्यवस्थित जेवलोच नाही. आज जेवले, काल रात्रीपासून आम्ही ट्रॅव्हल करतोय. सो आता अजून पाच घंटे लागणार आहेत काठमांडूला जायला. आम्ही पोखरा साईडला आहे अजून. सो भेटूयात थोड्या वेळाने चार्जिंग झाल्यावर फोनला.
Sixteen hours later.
So फायनली आमचा
तुला
तीनच आम्ही एका ह्याच्यात देतो.
तीन दिवसाचा प्रवास आज संपला. आम्ही आज बावीसला निघलेलो, आज चोवीसला संध्याकाळी आम्ही साडेनऊ वाजता काठमांडूमध्ये पोहोचलो.
सांगितले आता त्याने बनवली तिकडे. अरे म्हणजे करत होतो तू मग पहिलेच काय विचारलं होतं?
आम्हाला खूप चांगले लोक भेटले सगळे, जे यांनी आम्हाला ते कृष्णादादा होते
तेव्हा म्हणे एका ह्याच्यात जेवतो.
कधी म्हणे आता
ज्यांनी बोटवालमधून आम्हाला काठमांडूच्या गाडीत बसवलं.
आता जास्त म्हणलं देव.
अगोदर ऑर्डर दिली मग
नंतर दोन जण होते जे ड्रायव्हर दादा होते, ते पण खूप छान होते, त्यांनी चांगलं कॉर्डिनेट केलं. आणि मेन म्हणजे मला नेपाळी समजते, त्याच्यामुळे काही इश्यू नाही आला की मी बोलू पण शकले
आणि ते दोन मारायचं पाहिजे,
दानिशच्या पोळाटा गडबड होईल आता.
त्यांच्याशी. तर मजा आली ट्रॅव्हल, <laughs> वैतागलो भरपूर, झोप वगैरे नाही झाली कोणाची.
दोन मारायचं काय दाण्याच नाही.
सो फायनली आता काठमांडूमध्ये इकडे आलो आम्ही आणि आम्ही इकडे हॉटेल गेले आणि आता आम्हाला इथे जेवण, इकडचं जेवण छान आहे. आम्ही एका ठिकाणी थांबलेलो पोखरामध्ये, तर चिकन खाना मस्त होतं, फक्त तिकडे पोरांना रोटी नाही भेटली.
तेच म्हणतो यार. आता रोटी इथं रोटी नाही का रे वैभव?
रोटी है बाप.
पोहोचलो बाबा कालपासून. परवा बसलो होतो पण
बावीसला बसलेलो,
दोन नाईट दोन नाईट काढले आपण बसमध्ये.
पनवेल बावीसला पनवेलवर बसलो तीन वाजता. एकच मिनिट तीन
What is this behavior, man?
तीन मेरा भाई दानिश आहे. तीन वाजता आम्ही बसलो बावीस तारखेला.
सकाळी सातला निघलेलो घरातून, बावीस तेवीस चोवीस
हा सकाळी सातला निघलो, त्यानंतर तीनला साडेतीनला निघलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेनऊ साडेनऊ दहाला आनंदनगरला उतरलो.
दहाला आनंदनगरला पोहोचलो.
मग तिकड तिकडून सनोलीला गेलो एक वाजला.
रात्री बारा वाजता बॉर्डर क्रॉस केली आपण, साडे अकरा बारा.
एक वाजता मग तिथून परत बुटवलला गेलो.
बुटवल
बुटवलवरून बसमध्ये बसलो आणि आज पोहोचलो काठमांडूला.
काठमांडू, काठमांडूला.
किती वाजता? सात आठ वाजता, आठ वाजता. खतरनाक ट्रॅव्हलिंग एवढी डेंजर ना, रस्ते तर नुसते डोंगर.
रस्ते कसे होते? कडकडनी, पण एकदम भारी वातावरण होतं, मला आवडलं.
हम्म.
माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळ्यात बघायला भेटेल.
ऐक ना, हा
सो आता आम्ही जेवण करतो, खूप भूक लागली आहे. तुम्हाला एकदा जेवण दाखवते आणि हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे, because उद्याचा नवीन व्लॉग चालू करायचा आहे मला. तर आता आठ दिवस तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये असंच राहा, कारण तुम्हाला नवीन नवीन व्लॉग्स बघायला भेटणार आहे. आम्ही जे काही इकडे एक्सप्लोअर करणार आहे मी ते तुमच्यापर्यंत पाठ पोहोचवणार आहे. प्रॉपर ने नेपाळी चिकन खाना
Second meal of the day.
भारी आहे ना? पण हे चिकन आहे, सब्जी, ही चटणी आहे कशाची तरी, दाल, मस्तपैकी चपाती आज खायला भेटणार आहे.
हम्म. आणि राईस नंतर,
माझ्या आवडीचा मुळा पण आहे.
आणि राईस शेवटी.
राईस शेवटी, राईस सोबत चिकन छान लागते रोहन.
हम्म, let's try.
मुळा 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 आहे.
आता पोटभर जेवणार आहे, पोटभर. सो आता मी व्लॉग माझा इथेच एंड करते. सो आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.